तीनचा गठ्ठा एकाच पिंजऱ्यात तीन तीन, ते पण तिन्ही पण कुर्ल्या. बिग साईज बघा, वरतीच कशी बसली. आतमध्ये बघूया, पाला टाकून ठेवते कारण कुत्री मित्रांनो जाम येतात वरती, आपला चारा खाऊन जाते त्याच्यामुळे. हे बघा आतमध्ये एक सगळे बिग साईज मिळाले. नमस्कार मित्रांनो, मी अलिबागकर एका नवीन व्हिडिओमध्ये आपला स्वागत आहे. मित्रांनो सकाळचे वाजले सात आणि आपण आता डायरेक्ट आलोय सकाळी उठून खाडीत. काल संध्याकाळी सात वाजता आपण पिंजरे मांडले आणि आता सकाळी सात वाजता आलोय. चला, काल भरपूर कालोख पडलेला सात वाजता, त्याच्यामुळं आपण व्हिडिओ काय बनवली नाही. पिंजरे मांडलेत आपण आणि चार झाला. बघू आज चिंबोडी किती भेटतात. व्हिडिओचा आनंद घेत राहा, व्हिडिओ कंटिन्यू राहा. हे बघा डायरेक्ट आपण आलोय खाडीत आणि धुका पण मित्रांनो भरपूर पडते, त्याच्यामुळे आता दिसते बघा पाणी पाणी निसता झालाय. गेल लाईनीचा रस्ता बघा आणि आपण इकडं आतमध्ये टाशीला मांडलेत पिंजरे आणि या तलानावर. चला जाऊन बघू आज किती चिंबोडी भेटतात ती. सगळा पाणी आहे गवतावर. तो आपण फायनली मित्रांनो पहिल्याच पिंजऱ्याजवळ पोहोचलोय. आपला आतमध्ये पिंजरा आहे बघा. त्यांना आतमध्ये पिंजरा आहे त्यात. बघू आता काय भेटते पहिल्याच पिंजऱ्यात. छोटी साईज दिसते एक. चला जाता आतमध्ये आणि बघतो. चला पहिल्याच पिंजऱ्यात काय एकदम छोटी साईज, पण पहिलाच पिंजरा आपला फुकट गेला. बघा एकदम छोटा, सोडून देऊ त्याला. एकदम छोटा मिळाला पहिलाच आणि बोधी. चला टाकू आपण तल्यात. चला पहिलाच पिंजरा उचलला आणि छोटा चिंबोडा आणि एक बोधी पहिल्याच पिंजऱ्यात. चला आता पुढे जाऊन बघू किती भेटतात ते. दुसऱ्या पिंजऱ्याजवळ आणि मित्रांनो काटे आहे ना इथं एकदम बेकार, एवढा काटा लागतंय ना. बघा काट आहेत. बघा दुसऱ्या पिंजऱ्याजवळ आपण आलोय. दुसऱ्या पिंजऱ्यात चांगला साईजचा दिसते खेकडा, बघू आता.
मीडियम साईज दोन मित्रांनो, मस्त साईज आहे, एकच नंबर. बघा दोन दिसतात, कडक साईज आहेत, बिग साईज. चला काढून घेऊ पहिला पिंजरा. मस्त आहेत बघा, कुर्ली ढेंग्या मित्रांनो, पण मीडियम आहेत, साईज मस्त आहे. पण काटे उठताना काटे एकदम बेकार आहेत. हे बघा मस्त साईजचं दोन मिळालेत, एक ढेंग्या आणि एक कुर्ली मित्रांनो, कडक साईज. चला पिशवीत टाकून ठेवू लगेच, तलाव गेल्यानंतर काढून दाखवतो तुम्हाला. मस्त आपल्याला दुसऱ्या पिंजऱ्यात दोन मिळाले, मीडियम साईज ढेंग्या कुर्ली. चला आता जाऊन पुढं बघू, पुढच्या पिंजऱ्यात जाऊ मित्रांनो. आता आपण चालेल, रस्ता बघ एकदम बेकार, पूर्ण काटेरी आलंय, त्याच्यातून घुसून जायला लागते. काटा लागला ना एकदम बेकार काटा मित्रांनो. चला आता आलोय, पोचलो आपण पिंजऱ्याजवळ. पिशवी राहू दे. बघा आतमध्ये मांडलं एकदम, नाही तर नेहमी आपण इथं मांडतो. आज आपण जागा चेंज केली पिंजऱ्याची. मस्त बिल पण आहे, बघू काय. मस्त मीडियम साईजचं दोन आहेत. हे बघा दोन मिळाले, दोन मीडियम साईज. छोटी आहे एक, एक छोटा आहे आणि एक मस्त आहे. चला चला ना, जाला टाकलीत ना त्याला शंभर टक्का भेटतील असं वाटते मला. बघू जाऊन आता की त्याच्यात भेटतात, पिंजऱ्यांना भेटतील ते गॅरंटी कमी आहे. बघूया काय भेटते.
एकच नंबर. कसला हाय ढेंग्या कुर्ली जोडपा मित्रांनो, कडकच आहे बघा. कुर्ली आणि ढेंग्या मस्त मिळाले. ढेंग्या कुर्ली जोडपा मित्रांनो, कडकच आहे. काला मस्त जशी का ढेंग्या मिळाला आहे. चला जाऊन पुढं बघू अजून. असं वाटतं शंभर टक्का या नेरवाटातला मित्रांनो निघाला असेल. ते नेरवाट आहे, मस्त जोडपाच मिळाला आपल्याला. बघू आता पुढं अजून किती भेटतात चिंबोडी. व्हिडिओ कंटिन्यू राहा मित्रांनो, व्हिडिओला फुल धमाल येणार आहे. तुम्हाला तल्यावर गेल्यानंतर मी चिंबोडी दाखवल किती चिंबोडी मिळाली. आणि आपल्याला समोरच पिंजऱ्यात वरतीच एक, हे बघा वरतीच एक चांगली साईडची कुर्ली दिसत होती. आता गेली पाण्यात, आतमध्ये गेली पिंजऱ्यात. चला चांगली आहे, मस्त चांगल्या साईजची होती मित्रांनो. वरतीच पिंजऱ्यावर बसलेली. बघू आता आतमध्ये किती आहेत. बघितल्या बघितल्या पळाली ती आतमध्ये. हे बघ तीन एकदाच तीन कुर्ल्या मित्रांनो, मस्तच. हे बघा तीनचा गठ्ठा, एकाच पिंजऱ्यात तीन तीन, ते पण तिन्ही पण कुर्ल्या. जबरदस्त कुर्ल्यांची लाठी बघा. आता पुढे जाऊन बघू अजून दोन तीन पिंजरे असतील. आणि जाला आहेत आपली चार. चला जालांचं शंभर टक्का मिळतील असं मला गॅरंटी वाटते. पहिल्या जालाजवळ आपण बघू पहिल्या जालाला किती चिंबोडी भेटतात ती. हे बघा आता आपण जालाजवळ पोचलोय. बघू आता जालात किती चिंबोडी आहेत ती. दिसत तर एक पण नाही. आज जालाही आपला गेम केला वाटते.
एक पण चिंबोडा दिसत नाही मित्रांनो. एक एक आहे कुर्ली. कुर्ली आहे का ढिंगी आहे, एकदम आतमध्ये बसलाय. चला मस्त चल. एक तर दिसतंय, ही बघा कुर्ली कसली आहे बघा. बघू अजून आहे काय ना, एकच. जाल फुकट जातच नाही मित्रांनो. एक टाइम पिंजरा फुकट जाईल, पण जालाला शंभर टक्का चिंबोडा भेटते आपल्याला. जिथं चिंबोडा असेल ना ते चिंबोडा भेटतेच. हे बघा मस्त कुर्ली आहे. बघा कुर्लीची साईज पण एकदम कडक आहे, बिग साईज. मित्रांनो आता आपला शेवटचा पिंजरा टाशीतला आहे. बाकी आपण आता तलानावर मांडलेत. तलानावर तीन आता जाला असतील, एक जाल काढला आपण आणि एक पिंजरा आहे. चला बघा टाशीतला एकच पिंजरा आहे राहिला आणि समोरच दिसते आपल्याला, एक दिसते वरतीच आहे बसलेला, छोटी साईज आहे. बघा कसा बसलाय आतमध्ये, आतमध्ये एक. आणि कटला बघा, कटला आलाय कटला मित्रांनो, चिलापी. काढून घेऊया. बघा तीन, एक कटला मिळाला आपल्याला, कारण चिलापी मिळाली आपल्याला. सोडून देऊ त्याला, जाऊ दे. मित्रांनो आता आपलं टाशीतले पिंजरे काढून झालेत आणि आता आपण चाललोय तलानावर. तीन जाल आहेत आणि एक पिंजरा, असे चार आहेत. एक आपण जाल काढलाय. चला जाऊन बघू आता तलानावर किती भेटतात ती चिंबोरी. चला मित्रांनो आता आपण चाललोय तलानावर, आलोय, पोचलोय. काटेरी आहे ना त्याला नवं, पण बेकार मित्रांनो पूर्ण पाय वसतान लाल भडक होतात. आणि गवत पण तेवढ्यात आलाय.
बघा, पहिल्याच पिंजऱ्याजवळ पोचलो आणि पहिल्याच पिंजऱ्यात मित्रांनो दोन जोडपाच ना दोन्ही ढेंगे. मित्रांनो बिल बघून आपण टाकलेला पिंजरा. साईडला मित्रांनो बिल आहे, त्याच्यामुळे आपण बिल बघितला आणि पिंजरा मांडलेला. शंभर टक्का आपल्याला चिंबोडा मिळाला. बघ, दोन ते पण. पिंजरा गुतला आपला. बघा कसली साईज मिळाली, दोन्ही कचकीच मिळाले दोन्ही ढेंगे मित्रांनो. वाटला जोडपा कुर्ली असेल पण नाही, दोन्ही ढेंगे. पिशवीत टाकून घेतो लगेच. मित्रांनो बघितली अशी तुम्ही कसली दोन मिळाली. बिलाच्या समोरच पिंजरा मांडला मी आणि चिंबोडा मिळाला आपल्याला, पण चांगल्या साईजचा. चला बघूया जालात का आहे काय. काय नाही, एक आहे. चल, मस्त साईजचा मित्रांनो. हा बघा, दिसला पण नाही कुठं बसलेला बघा तो. हा बघा कुठल्या साईडला बसलेला ना दिसत पण नव्हता, एवढा आतमध्ये बसलेला ढेंग्या. चांगल्या साईजचा आहे. चला दुसऱ्या जालाला पण आपल्याला एक मिळाला, पहिल्या जालाला एक मिळाला. तर जालाचा प्रॉब्लेम म्हणजे जाम काट्या गुततात. किती काट्या गुतल्यात बघा, थोडा काढायला टाइम जातो जाल. पिंजरा कसा आपण लगेच. आता आपण पुढच्या जालाजवळ चाललोय, बघू आता जालाला काय भेटतंय. सूर्यदेव पण वरती आला बघा, कसला नजारा दिसतोय, कस नंबर दिसतोय बघा. आता आपण जालाजवळ पोचू, बघूया. चला जालाजवळ एक कुर्ली दिसतंय, चांगल्या साईजची, कडक बिग साईज ही बघा, वरतीच कशी बसलंय. आतमध्ये बघूया, पाला टाकून ठेवते कारण कुत्री मित्रांनो जाम येतात वरती, आपला चारा खाऊन जातील त्याच्यामुळे. ते बघा आतमध्ये एक चांगला ढेंगे आहे वाटतं. हा बघा दोन, तुम्हाला बोललो जालात काम आपला पच्चास होईल. मस्त. चला, दोन तर मिळालीत आपल्याला या जालात. बघा कसली कुर्ली आहे, बिग साईज. चला मित्रांनो, आपलं पिंजरं सगळं आणि जाला काढून झालेत. आता आपण चाललोय तल्यावर. तल्यावर गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो मी किती चिंबोडी भेटली ती. चिंबोडी आज मस्त मिळालीत, बिग साईज. चला जाऊ तल्यावर आणि चिंबोडी बांधू आणि नंतर तुम्हाला दाखवतो चिंबोडी किती भेटली ती. भेटू आता डायरेक्ट तल्यावर. मित्रांनो, आपण आता तल्यावर पोचलोय आणि चिंबोडी बांधलीत. चला तुम्हाला दाखवतो चिंबोडी किती भेटली ती. चिंबोडी भेटली एक नंबर, मस्त कामच पचास. हे बघा चिंबोडी बघा काय भेटली आज. कसला ढेंग्या बघा, कचक्या. आणि कुर्ल्या मित्रांनो मिळाल्यात ना एकच नंबर, निस्त्या कुर्ल्या बघा, अर्धी बादली झाली. कसले ढेंगे दिसतात बघा, सगळे बिग साईज मिळाले.
तुम्ही बघितली अशी चिंबोडी किती मिळाली आज आपल्या जालाला. तीन जालांना मस्त चार मिळाली आणि पिंजऱ्यांना एक जाल आपला फुकट गेला, कारण कुत्र्याही घास खाला त्याचा. चला व्हिडिओ आता इथंच एंड करू. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला भेटू एका नवीन व्हिडिओला. जय आगरी कोली.